रसिक मित्रांनो नमस्कार. मी कवी नंदकुमार गोरडे उर्फ बद्रीनाथ गोरडे आज आपल्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे फुलू स्नेहाचा मळा. या कवितेच्या शीर्षकावर <clears throat> बोलण्यापूर्वी एक गोष्ट आपल्याला माहिती आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम राबवतोय आपण आणि प्रत्येक शाळा आपल्या शाळेच्या आवारात म्हणा किंवा आपल्या शाळेच्या परिसरामध्ये परसबाग फुलवते. तसं तर हा उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये पूर्वीपासून राबवला जातोय आणि असाच परसबागेचा उपक्रम चालू असताना सुचलेली मला ही कविता. आमचे मित्र, आमचे सहकारी, आम्ही सर्वजण बागेत काम करत असताना एक वेगळ्या अर्थाची जी परसबाग आहे, नात्यांची, प्रेमाची, जिव्हाळ्याची परसबाग ही आपण <clears throat> कशी फुलू शकतो ही या परसबागेच्या काम करतानाच्या अनुभवामध्ये मला सुचलेली कविता आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे फुलू स्नेहाचा मळा. रुसवे फुगवे सोडून सारे काम करू झपाटून, रुसवे फुगवे सोडून सारे काम करू झपाटून, कशाला हवेत राग लोभ त्याचे तण काढू उपटून, कशाला हवेत राग लोभ त्याचे तण काढू उपटून, काही असतील झाडे सुगंधी प्रेमाची. त्या परसबागेत काही असतील झाडे सुगंधी प्रेमाची, परसबाग फुलू द्या सुंदर नात्यांची, परसबाग फुलू द्या सुंदर नात्यांची. ताणतणाव कुठे आयुष्यात कमी आहे, ताणतणाव कमी कुठे सांगा आयुष्यात, ताणतणाव कमी कुठे सांगा आपल्या आयुष्यात, कशाला वेळ घालवायचा आपण आपल्या वादविवादात, कशाला वेळ घालवायचा आपण या वादविवादात, थोडे खोल आणखी खणू, थोडे खोल आणखी खणू, मुळे शोधू जमिनीत, थोडे खोल आणखी खणू, मुळे शोधू जमिनीत, मातीमध्ये कुजू तण मनातल्या क्रोधाचं, मातीमध्ये कुजू तण मनातल्या क्रोधाचं, हिरवीगार फुलेल आपली परसबाग घामाच्या धारांनी, हिरवीगार फुलेल आपली परसबाग घामाच्या धारांनी, रोपटी बहरून येतील बागेत जिव्हाळ्याच्या फळांनी, रोपटी बहरून येतील बागेत जिव्हाळ्याच्या फळांनी. धन्यवाद.